कुलदैवता श्री माझ्या ग्रामदेवता श्री सोमजादेवी कुसुमादेवी कोटेश्वरी आहे माझे माऊले कृपाकर प्रभू रामा गणपती गजानना.
पाटमांडा चंदनाचे, पाटमांडा चंदनाचे, दिवा लावा डोलाड्याला, दिवा लावा डोलाड्याला.
आलो दुकानावर.
नवऱ्याची वाटी भरायला हुकूम काय?
नवऱ्याची वटी भरायला हुकूम काय?
हा, हुकुम हुकुम.
भाषेची वटी गेला हुकूम काय?
नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी जीवन, Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपल्याला माहिती असेल आज सतरा मार्चला म्हणजेच प्रथमेश आणि मेघराजचं लग्न आहे रविवारी, म्हणजेच आज रविवार आहे आणि आज लग्न आहे. पण लग्नाच्या पहाटे जीवना कोळीवाड्याची एक पद्धत आहे हसरत उजळणीची, म्हणजेच या ठिकाणी मामांना हा मानपान दिला जातो आणि हा जीवना कोळीवाड्यातला आगळा वेगळा कार्यक्रम आज आपल्याला हसरत उजळणीचा पाहायला मिळेल. कारण का आपल्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये म्हणजेच, अ, निकिताची मावशी आहे, तिच्या मुलीचं लग्न होतं तेव्हा हसरत उजळणीचा हा कार्यक्रम पाहिला होता. पण आज पुन्हा एकदा आपण प्रथमेश आणि मेघराजच्या या लग्नातला हसरत उजळणीचा हा कार्यक्रम पाहणार आहोत. चला तुम्ही सुद्धा या ठिकाणी पंचमंडळी आणि मामा वगैरे जमा झालेले आहेत, आपण हसरत उजळणीचा हा कार्यक्रम पाहणार आहोत. चला आपण माझ्यासोबत या. चला सर्वजण, अ, पंचमंडळी आणि मामा, जे मुलाचे मामा असतात ते सगळे जमा झालेले आहेत आणि यांना हा मानपान दिला जातो हसरत उजळणीचा. हा आगळा वेगळा जीवना कोळीवाड्यातली ही प्रथा जी आज आपल्याला पाहायला मिळेल.
या हसरतीच्या कार्यासाठी आलेले सर्व माझ्या मान्यवरांना सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक. तसेच आज ज्या आपण कुलदैवत म्हणजे काय असते, कुलदैवत म्हणजे हसरत म्हणजे आपण काय म्हणतो की कुलदैवताला आपण अभिवंदन करून आपल्या नवरदेव असो किंवा नवरी त्यांच्यासाठी आपण कार्यसिद्धी देण्यासाठी आपण त्यांना बोलत असो, त्या पद्धतीने आज आपला हा सर्व कार्य समोर उभा कार्यक्रम ठेवून आज आपण देवाला बोलवण्यात येत आहे. तर आपण सर्व माझ्या अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांना विनंती आहे माझ्या पंचाने की आपण देव लावायला हुकूम द्यायला पाहिजे, तुम्हाला विनंती मागतो. जाग गंगा मायबाप देवाला लावायला हुकूम काय?
समाज मायबाप देवलावला हुकूम काय?
देवी माते की मंगल मूर्ती देवी माते की हर हर गणपती बाप्पा. देवाला गंध लावायला.
चौरस लावा चौरस लावा चौरस लावा चौरस कणागाला चौकोनी कणागाला चौकोनी कणागाला चौकोनी कणागाला
सगळ्यांना पाठवलं आहे.
चंदनाचे पाट मांडा चंदनाचे पाट मांडा चंदनाचे पाट मांडा चंदनाचे दिवा लावा डोलाड्याला दिवा लावा डोलाड्याला दिवा लावा डोलण्याला दिवा लावा डोलण्याला सवा बसले बोलण्याला सवा बसले बोलण्याला सभा बसली बोलण्याला सभा बसली बोलण्याला. ऐकला काय काशी दैव ऐकला काय काशी दैव ऐकलाव काय काशी दैव ऐकलाव काय काशी दैव. घाटावरसी आली दोन घरा आली दोन घरा सातशे मेंढे राखी आले. घाटावरती आली दोन घरा आली दोन घरा सातशे मेंढे राखी त्या मेंढ्याचे करावे लोकरी, करावे लोकरी, नाही कमली नाही कमली, बस घालो गाल सगळ्या गोताला. आली दोन घरा, आली दोन घरा, साखचे मेंढे राखी आले. त्या मेंढ्याचे करावे लोकरी, करावे लोकरी, नाही कमली नाही कमली, बस घालो गाल सगळ्या गोताला.
जय देवा माझ्या श्री चौगलेच्या कुलदैवता श्री माझ्या ग्रामदेवता श्री सोमजादेवी कुसमादेवी कोटेश्वरी आहे माझे माऊले, कृपाकर प्रभू रामा गणपती गजानना. आज या ठिकाणी महादेव गोविंद महादेव चौगले यांचा मुलगा मेघराज आणि प्रथमेश या या लग्नाच्या कार्यासाठी शुभ कार्यासाठी असलेले देवा तुला बोलवत येत आहे आणि तुझी आता पूजा अर्चा झालेली आहे. तत्पूर्वी तुम्हाला माझं एवढंच आमच्या चुनेकर पार्टीची विनंती आहे की दोन मुलांच्या कार्यासाठी ते हजर राहावे आणि हजर राहून त्यांच्या लग्न कार्यासाठी सोबत यावे ही सर्वांना तुमचा देवा नम्र विनंती आहे. आहे माझे श्री सोमजादेवी माते, कृपा करून माझ्या मल्हारी मार्तंडा भैरी भवानी गावदेवी माझे बापदेवा सर्व म्हणून सर्वांना या आणि आमच्या मुलांना आमच्या पार्टीमध्ये आमची मुलं असून समाजाची त्या समाजाच्या मुलांना नवरदेवांना या गावातून त्या गावात जायचं आहे तर सर्व असे ते विडापिडा दूर कर आणि विडापिडा धर माझ्या सर्व घराला असतील कुठे पंचमचे पाहुणे असतील त्यांना सुद्धा समर्थ छाया ठेवून सर्वांना सुखी घेऊन जा आणि मुलांची लग्न कार्य पार पाड आणि सुखी आनंदाने पार पाडून आनंदाने त्यांची वरात घरी येईपर्यंत तू सहकार्याला सहभागी हो ही तुला नम्र विनंती माझा मानाचा एक नारळ म्हणून देत आहे, तर मान्य करून घे. बोला हर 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 भवानीचा उदो उदो.
तू हात नको तिकडे.
देवा तन्मो नटारे वा
लांब लांब जाय.
कळशी वर जात ने.
आशीर्वाद देवा.
लागेल ते मागून घ्या. काय मामी.
तन्मो नटारा सुखी वा. आणि आता त्याच्या दोनाचे चार, चाराचे सहा कर देवा.
नवऱ्याची वाटी भरायला हुकूम काय?
पाच फेऱ्या मारा.
मामाला कुठं आला? कुठं
आलो दुबईवरून.
दुबईवरून बैलगाडीने आला, कशाला आला?
चालत चालत
बैलगाडी आला, उंटाने आला?
चालत चालत विमानाने.
चालत चालत. मग काय भाजीसाठी काय आणला?
आणलं थोडासा.
थोडा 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 आणला.
जास्त नाही, थोडा.
सोना
हा, मग.
घ्या
भाजीची वाटी घ्यायला हुकूम काय? काय चुकी झाली असेल तर मला माफ करा.
मामा काय
भाजीची वाटी घ्या.
माझ्याकडे बघलास
ए, देवा,
पाया पड, पाया पड.
पाया. पाया पड, पाया पड.
ए, इकडे पाव, चहा पाणी ठेव त्यांचा पैसे ठेवा ठेवा चहा पाणी ठेवा. असे ठेवून दे, चहा पाणी ठेवून दे. हो, असं ठेव, का बोलतो, चहा पाणी ठेवून दे. हा, जा.
दोन पाहिजे
हा.
दोघांना दोन कोपऱ्याला उभे का तुम्ही? तुम्ही डोळे लाल का?
बोला जाऊ का?
बोला बोला.
काय नको करू.
हा या.
काय नाते नाही नाही नाही, इकडे, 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 इकडे. तुम्ही बोला चहा पाणी ठेव इथे. चहा पाणी ठेव. चहा पाणी ठेव. ए दीपक, चहा पाणी ठेव. ए तुम्ही बोला तर तुम्ही सांगा आम्ही नाही जाता. प्रत्येक पंचाचा प्रत्येकाचा हे असते, मान असते तो.
हो मामा उभे काय
बाय बघ.
अखंड जीवना कोळी समाज तसेच चुनेकर पार्टीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय पंच कमिटी मोठ्यात मोठ्या संख्येने इथे कार्यक्रमाला हजर झाल्याबद्दल, आमच्या भाचेच्या कार्याला आल्याबद्दल सर्वांचे फार
आम्हाला व्यक्त करू.
आभार आहे. आल्याबद्दल सर्वांचे स्वागत करतो. तसेच आमच्या भाच्याचा पुढील कार्यक्रमात सुद्धा
आताच आमच्या आधी उपाध्यक्षांनी विचारला कशासाठी उभा असतो.
ते सांगते हो.
पुढील कार्यक्रमात सुद्धा मोठ्यात मोठ्या संख्येने पुढचं कार्य सुद्धा आमच्या भाच्याचा पार पाडून द्याल अशी आशा आहेच. तसेच या हसरतीला अं, माझ्या मामाने अं, भाच्याने वटी घेतलेली आहे, त्या वटीला सुद्धा या कार्यक्रमात सुद्धा मोठ्यात मोठ्या संख्येने आल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आताच आपल्या पंचांनी विचारल्याबद्दल विचारला प्रश्न आहे की उभे का, तर माझ्या भाच्याचा आज अं, दुपारनंतर एक वाजता आणि एकाचा दोन वाजता असं लग्न आहे. त्या लग्नाला अं, सर्व मंडळी याल. तसेच आता हा अं, हसरतीचा कार्यक्रम आहे, तर भाच्याची वटी घ्यायला मी या ठिकाणी उभा आहे.
इकडे आपले
जाते का माझ्या भाच्याची वटी घ्यायला हुकूम आहे.
काय?
आत्मकुशी आत्म भाच्याला भाच्याला कान लाव. अहो, भाच्याला कान लाव.
आणला ऐकू बरोबर नाही.
नाही नाही, आम्ही ऐकत नको, आम्ही
आणि एक एक बोला माणूस गँग आहे तुमच्यावर.
घ्या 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 ओटी घ्या.
जात का मग बाबा भाजीची होती घ्यायला हुकूम.
मामा आता उरलेला आहे. हा, अरे मामा उभा का?
श्रीरामाला वंदन करून श्रीवर्धन नगरीची माता सोमलादेवी यांच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राच्या अर्धदैवत छत्रपती शिवाजी राजांना मानाचा मुजरा करून सुनेकर पार्टीचे अध्यक्ष विनोदभाई सुनेकर, तसेच उपाध्यक्ष नामदेव भांजी पाटील, कार्याध्यक्ष गोविंदभाई भोईनकर आणि माझे मित्र खजिनदार जनार्दन भाया पाटील, तसेच आपले श्रीराम पार्टीचे खजिनदार नारायण रघुवी, तसेच मोशा पार्टीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सन्माननीय कमिटी, तसेच श्रीराम पार्टीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सन्माननीय कमिटी आणि सर्वांना, आणि तसेच माझे मित्र, ते माझे मित्र ते चुकले पण चालते, तसेच माझे मित्र पत्रकार आणि श्रीकृष्ण मच्छीमार सोसायटीचे व्हाईस चेअरमन, होणारे भावी चेअरमन होणारे भावी चेअरमन
आलेले बोला. सन्मान्य पंच कमिटी, सर्व पंच कमिटी आहे
तसेच सर्व सन्माननीय पंच कमिटी यांना माझा साक्षात नमस्कार. तसेच आमचे अखंड जीवना कोळी समाजाचे माझे महिला मंडळ यांना सर्वांना चरणी नतमस्तक होऊन आज मला जो प्रश्न विचारला आहे की तुम्ही आमच्या अध्यक्ष की तुम्ही उभे कसे आहात, तर मी याच्यासाठी उभा आहे. माझे भाचे प्रथमेश आणि मेघराज यांच्या आज ओटीसाठी उभा आहे.
माहिती आमना माहिती आली घे, माहिती आली घे.
समाज मायबाप भाचेच्या ओटी घ्यायला हुकुम काय?
भाच्यांची.
पाचशे रुपये
हा देणार देणार काय?
ओटीपी घ्या.
बाबा कोण आहे माहिती ना?
शेवटी तिकट मामा, जंजीर म्हणजे तिकट. सर्दी बिर्दी
लाईट गेलो की
ए
तांदूळ टाक.
नामदेव पाटील ते थोडे खूप थोडं लावलं म्हणजे बरोबर मिळणार. तर मस्त भाव होता तो. जमली दोघांनी गेलो
छान असा हा हसरत उजळणीचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला. लग्नाच्या सकाळी पहाटे हा हसरत उजळणीचा कार्यक्रम या ठिकाणी चालू झाला आणि मामा, जे मुलाचे मामा असतात, मुलीचे मामा असतात, यांना मान दिला जातो या ठिकाणी आणि पंच कमिटी या ठिकाणी बसलेली आपल्याला पाहायला मिळाली. हसत खेळत हा हसरत उजळणीचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला आणि जीवना कोळीवाड्याची ही पारंपरिक जी जुनी पद्धत जी अजून सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लग्नाच्या पहाटे ही जी हसरत उजळणी ती पद्धत आज आपल्याला या ठिकाणी या प्रथमेश आणि मेघराजच्या लग्नानिमित्त पाहायला मिळाली. आपल्याला कशी वाटली ती कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. चला पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
तन्नो नटारेवा.
कलशी वर जात ने.
वर्ष द्या.